नमस्कार मित्रांनो, आज चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार हवामान बदल अपेक्षित आहे. अनेक ठिकाणी गारपिटीसह वादळी पाऊस आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. आज रात्री अनेक भागांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने जोरदार वारे वाहू शकतात. यासोबतच विजांचा गडगडाट आणि कडकडाट जाणवेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. जिल्ह्यांवर नजर टाकल्यास गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा डोंगराळ भाग, रायगड, पुणे डोंगराळ भाग, बीड, अहमदनगर आणि नाशिक डोंगराळ भाग या जिल्ह्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात विजा आणि गारपीटचा अनुभव येऊ शकतो. विशेषतः यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात जोरदार गारपीट आणि मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. येथील नागरिकांनी अधिक सतर्क राहावे. इतर जिल्ह्यांमध्ये सायंकाळपासून ढगाळ वातावरण आणि वादळी वारे जाणवण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. लक्षात ठेवा, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूरमध्ये जोरदार गारपीटची शक्यता आहे. इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल तिथे गारपीट होऊ शकते. हवामानाचे पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.